नमस्कार, मी संचिता निगोट. अ, आम्ही अ, गावडेवाडीमधनं आमची अ, रमेशभाऊ येवले यांनी अ, वणी सॉरी एकविरा आईच्या दर्शनासाठी ट्रिप काढलेली आहे. त्यांचं आमचा आमच्या सर्व महिलांकडून त्यांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नाव काय?
माझं नाव मनीषा दिलीप जारकड, गावडेवाडी.
गाव कोणतं तुमचं? आता तुम्ही कोणत्या कुठं चालले ट्रिपला?
आम्ही आता अ, एकविरा देवीला चाललेलो आहे ट्रिपला.
कोणाच्या माध्यमातून चाललेत आपण ट्रिपला?
आम्ही रमेशभाऊ येवले यांच्या माध्यमातून एकविरा देवीच्या ट्रिपला चाललेलो आहोत सर्व महिला. अ, नमस्कार, मी मनीषा जारकड. आज आम्ही सर्व महिला अ, रमेशभाऊ येवले यांच्या माध्यमातून एकविरा देवीच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर अ, आमच्या सर्व महिलांकडून रमेशभाऊ येवले यांना अ, समाजकार्यासाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांच्याकडून नेहमीच असं अ, महिलांचं असेल, समाजाचं असेल, उत्तमोत्तम कार्य घडत राहो या आमच्या सर्व महिलांच्या वतीने या, या ठिकाणी त्यांना मी आश धन्यवाद देते, सदिच्छा देते आणि सर्व महिलांकडून त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करते की त्यांनी खूप साऱ्या महिलांसाठी छान ट्रिप आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
आता तुमचं नाव काय, गाव कोणतं?
विजय धोंडीबा गावडे, आदर्श गाव गावडेवाडी. रमेशभाऊ येवले प्रतिष्ठान या प्रतिष्ठाननं आज आमच्या गावातील महिला भगिनींसाठी देवदर्शनाची एक सहल आयोजित केलेली आहे. याआधी सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये अनेक महिला भगिनींनी या सहलीचा आणि देवदर्शनाचा आनंद घेतलेला आहे. आज आमच्या गावातून एकशे ऐंशी महिला ह्या एकविरा देवीच्या दर्शनासाठी चाललेल्या आहेत. खरं जर पाहिलं तर रमेशभाऊ येवलेंचं सामाजिक कार्य हे आधीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आता देवदर्शनाचा त्यांनी हा जो विषय घेतलेला आहे की ज्याच्यामधून महिलांना रोजच्या जीवनामधून त्यांच्या जे कष्ट आहेत त्याच्यामधून थोडासा एक वेगळं त्यांना एक ट्रिप मिळते आणि विशेष करून त्याच्यामध्ये देवीचं दर्शन होतंय. आता नवरात्र उत्सव सुरू आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या देव अं, मंदिरांमध्ये लोक दर्शनासाठी जात आहेत. असं असताना रमेश भाऊंनी जे ट्रिपचं आयोजन केले, मी त्यांना आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या सगळ्या माता भगिनीच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांच्या हातून असंच सामाजिक कार्य उत्तरोत्तर पुढे वाढत जावो अशी त्यांना सदिच्छा देतो आणि थांबतो.
दादा, तुमचं नाव काय, गाव कोणतं तुमचं?
मी संजय गावडे, माझं गाव गावडेवाडी. रमेशभाऊ येवले प्रतिष्ठानमार्फत मी काम करतो आणि या ठिकाणी या ज्या ट्रिप चालल्या सगळ्या यांना शुभेच्छा देण्यासाठी रमेशभाऊ स्वतः येणार होते, पण त्यांना वेळ शक्य झाला नाही, म्हणून त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून मी या सर्व महिलांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
आता या ट्रिपा कुठं चालल्यात?
या ट्रिपा सगळ्या आत्ता एकवीरासाठी चाललेल्या आहेत आणि आज या ठिकाणी जवळजवळ एकशे सत्तर ते दोनशे महिला या ठिकाणी रमेश भाऊ प्रतिष्ठानच्या माध्यमातून देवदर्शनासाठी जात आहेत आणि ह्या ट्रिपांचं नियोजन हे सगळं प्रतिष्ठानमार्फत केलं जाते आणि ह्या सगळ्या महिलांना ह्या देवीचा एक दर्शन आणि एक आनंददायी सोहळा नवरात्रीमध्ये मिळावा हा रमेश भाऊंचा मानस आहे. त्यांनी जे संकल्पना केली होती की माझ्या तालुक्यातील सगळ्या महिलांना जितके शक्य होईल ते त्यांनी केलेलं आहे. आत्ता वणीचं जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे खूप साऱ्या महिलांनी त्याचा लाभ घेतला आहे आणि ज्या आमच्या गावडेवाडीमध्ये ज्या महिला राहिलेल्या होत्या किंवा काही जे अपेक्षा होती की भाऊ आम्हाला मिळालं नाही दर्शन, तर या सगळ्या महिलांच्या आग्रहाखातर भाऊंनी या गाड्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. रमेश भाऊंचा उद्देश खूप प्रांजळ आणि सोज्वळ आहे की त्यांना फक्त या ज्या समाजामध्ये या महिला आहेत त्यांच्या जे प्रश्न आहेत, यांचे जे दुर्लक्षित विषय आहेत यांच्यावर भाऊंनी फोकस केलेला आहे आणि त्याच्यासाठी त्या महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांना संघटित करण्यासाठी भाऊंचा हा एकदम सोज्वळ प्रयत्न आहे.